मिक्सरच्या भांड्यात बटाटा टाकून आणि एक मिरची टाकून हॉटेलमधल्या पनीरलाही मागे सारेल अशी रेसिपी तयार होणार म्हणजे नेमकं बनणार तरी काय? हा बटाटा असा मिक्सरला फिरवला, काही प्रोसेस करून पनीर तयार होतं का, की नक्की काय होतंय हे तुम्हालाही सुद्धा पाहायचं आहे ना, उत्सुकता लागली आहे ना? जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आता या रेसिपीसाठी ना महत्त्वाचे जिन्नस जे आहेत ते पाहूया. पहा, सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस बटाटा. बरं, ही रेसिपी मी 3 जणांसाठी करते तर एवढ्या क्वांटिटीत बटाटा मी घेतलेला आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये ही रेसिपी करायची आहे ना त्यानुसार तुम्हाला बटाटे घ्यावे लागतील. इथे पहा, 3 जणांसाठी मी 2 लहानच असे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून घेतली, बटाटा कच्चा आहे, कच्च्या बटाट्याची साल काढून घेतली आहे आणि अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने हे चिरून घेतलेले. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा संपूर्ण बटाटा घालून घ्यायचा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बटाटा 1-2 पाण्याने धुवूनसुद्धा घेऊ शकता. मी न धुताच इथे बटाटा वापरणार आहे. त्यानंतरनं यामध्ये एक हिरवी मिरची घालायची. आता ही मिरची तिखट आहे, मी एकच घातली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 2 किंवा 3 जसं तुमच्या तिखटानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही मिरची घातली की लगेच आपण हे छान असं मिक्सरला वाटून घेऊया. पहा, यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. तर इथे मी जो बटाटा वाटून घेतला होता तो एका बाउलमध्ये अशा पद्धतीने काढून घेते. संपूर्ण बटाट्याचं जे मिश्रण आहे ते यामध्ये मी काढून घेतलं. पहा, आता हे थोडा वेळ साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतरनं पुढची कृती करून घेऊया. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले. टोमॅटो घेताना शक्यतो असे लालबुंद बघून घ्यायचे. बरं, मी पुन्हा एकदा सांगते, मी 3 जणांच्या क्वांटिटीत आजची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. पहा, त्यासाठी मी इथे एक थोडा मोठा आणि एक लहान असे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो लाल पाहूनच घ्या आणि स्वच्छ धुवून त्यानंतरनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. हवं असल्यास तुम्ही टोमॅटोमधल्या बिया काढूनसुद्धा टाकू शकता. तर पहा, इथे मी दोन्ही टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतले. आता आपल्याला हा टोमॅटो मिक्सरमध्ये घालून पाणी न घालता छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तर चला, मी आता हे वाटून घेते आणि लगेच पुढच्या कृतीकडे वळते. तर पहा, टोमॅटो वाटून घेतला. त्यानंतरनं एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. त्यामध्ये गरजेनुसार तेल घालायचं. तुम्हाला भाजी जास्त चमचमीत हवी असेल जास्त तेल घाला, कमी हवी असेल कमी तेल घाला. मी इथे 2 पळ्या तेलाचा वापर केला आहे.
त्यामध्ये मी सगळ्यात आधी जिरं घातलं, त्यानंतरनं जे काही तुमच्याकडे खडे मसाले असतील ते घालून घ्यायचे आणि तेल जास्त गरम व्हायच्या आत आपल्याला यामध्ये लगेच कांदासुद्धा घालायचा आहे, कारण आपण जे जिरं घातलं आहे ना ते करपू शकतं. तर पहा, इथे मी एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला. गॅस मीडियम फ्लेमवरती केलेला आहे. आता आपण हा कांदा छान असा परतवून घेऊया. असा मध्ये मध्ये कंटिन्यू हलवत मीडियम फ्लेमवर कांदा परतवून घ्यायचा. आपल्याला कांदा छान असा मऊसूत परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान मऊ झाला पाहिजे, ट्रान्सपरंट झाला पाहिजे. पहा, यामध्ये मी 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली. आता ही पेस्टसुद्धा या कांद्यासोबत छान आपण एकजीव करून घेऊया. गॅस आत्तासुद्धा मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच मी हे सर्व छान असं परतवून घेते. त्यानंतरनं पहा, इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धना पावडर, त्याचबरोबर तुमच्याकडे जो काही पनीरचा मसाला असेल ना तो तुम्ही वापरू शकता. किचन किंग वापरा किंवा मग पनीर मसाला वापरा आणि थोडीशी हळद. आता आपण हे सर्व मसाले छान एकसारखे परतवून घेऊया. अशा पद्धतीने पहा, हे मसाले मी छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. आपण जी बेडगी मिरची पावडर घातली आहे ना त्यामुळे या भाजीला रंग छान येतो, त्याचबरोबर टोमॅटो वाटून घालतो त्यामुळे सुद्धा अजून जास्त रंग छान येतो. आता आपण हा टोमॅटो घातल्यानंतर हे सर्व छान असं परतवून घेऊया. गॅस मीडियम आहे, मीडियम फ्लेमवर मी हे एकसारखं असं हलवत छान असं मिक्स करून घेते आणि परतवून घेते. तर पहा, आपली जी ग्रेव्ही आहे ना ती आत्ताच खूप छान टेम्पटिंग दिसतीये, पण खरी गंमत तर नंतर येणार आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने पाणी घालून घेतलं. तुम्हाला प्रश्न पडला असेल बटाटा जो वाटून ठेवला आहे तो सुद्धा यात घालायचा का? पुढे समजेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. पहा, यामध्ये ना आवर्जून 1-2 चमचे पाणी घाला. गॅस आता आपल्याला एकदम बारीक करायचा आहे. बारीक गॅसवर ही ग्रेव्ही शिजून घ्यायची आहे, म्हणजे टोमॅटोचा जो उग्र वास आहे ना तो निघून जातो. तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. जो आपण बटाटा वाटून ठेवला होता ना त्यामध्ये पहा मी इथे बेसन पीठ घालून घेते. आता बेसन पीठ तुम्ही तुमच्या बटाटा समजा जर जास्त घेतला असेल तर तुम्हाला जास्त बेसन पीठ लागू शकतं, कमी असेल किंवा लहान मोठा असेल बेसन पीठ जे आहे ते प्रत्येकाला सारखं नाही लागणार, त्यामुळे इथे मी त्याचं प्रमाण नाही सांगते. पण पहा, मी अशा पद्धतीने बेसन पीठ घालून घेते आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेते. आपल्याला टप्प्याटप्प्याने बेसन पीठ घालायचे, म्हणजे बेसन पीठ खूप जास्त होणार नाही आणि आपल्याला पाणी घालण्याची गरज पडणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी थोडं थोडं करूनच बेसन पीठ घातलं, छान फेटून घेतले पहा, त्यामुळे त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आपल्याला जितकं शक्य होईल तितकं हे छान फेटून घ्यायचं. आता तुम्हाला वाटेल मग तळून घ्यायचं का, तर तसं अजिबात नाही आहे. तर पहा, इथे मी छान असं फेटून घेतलं ह्याला सगळ्यात आधी. त्यानंतरनं 1-2 चमचे फक्त रवा घातला.
रवा आवर्जून घाला. रवा घातल्यामुळे हा जो होणारा पदार्थ आहे ना तो मस्त होतो. रवा नक्कीच घाला. पहा, रवा घातला की पुन्हा हे सर्व छान असं एकसारखं फेटून घेऊया. आता मी हे कमीत कमी 3-4 मिनटं तरी फेटून घेतलं आहे सगळं संपूर्ण. आता आपण हे साईडला ठेवून दिलं. त्यानंतर पहा एक 3-4 मिनटात ग्रेव्हीसुद्धा छान शिजली गेलेली आहे. टोमॅटो घातल्यानंतरनं आवर्जून झाकण ठेवून ही ग्रेव्ही शिजून द्या. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल असं सेपरेट झाले आणि मस्त ही ग्रेव्ही चमचमीत अशी झालेली आहे. आता काय करायचं आपल्याला यामध्ये अजून एक जिन्नस ॲड करायचा, तो म्हणजे 2 चमचे दही. दही घेताना अजिबात आंबट घ्यायचं नाही आहे, फ्रेश दह्याचाच वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे फ्रेश दही नसेल, दही नाही घातलं तरी चालेल, किंवा जर दुधावरची साय असेल, मलाई असेल घरामध्ये, ती क्रीम वापरली तरी चालेल. पण आपण टोमॅटो 2 घातलेले आहेत, त्यामुळे दही खूप जास्त घालू नका. आंबट असेल तर दही नाही घातलं तरी चालेल, किंवा मग टोमॅटो कमी करा, पण मग त्यामुळे ग्रेव्ही तुमची कमी होईल. तर त्यानुसार तुम्हाला थोडक्यात काय, दही जास्त आंबट वापरायचं नाही आहे. जर दही आंबट असेल तर क्रीमचा वापर करू शकता. दही घालते वेळी गॅस फास्ट करायचा आहे, सतत हलवत ही ग्रेव्ही परतवून घ्यायची. पहा अशा पद्धतीने मी हे सर्व छान असं परतवून घेतलं. मस्त तेल सुटेपर्यंत हे आपण छान ग्रेव्ही शिजवून घेतली. पहा आता आपण यात गरजेनुसार पाणी ॲड करूया. आता तुम्हाला वाटेल अरे बापरे एवढं पाणी घातलं, पण अजूनसुद्धा आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपण जी आत्ता ग्रेव्ही तयार करतोय ना ती सुरुवातीला पातळ होणार आहे, पण नंतर अतिशय मस्त अशी दाटसर ही ग्रेव्ही तयार होणार आहे. ते कसं पुढे समजेल. पहा इथे मी जास्तीचं पाणी घालून घेतलं. अशा पद्धतीने हे सर्व छान एकजीव करून घेते आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं चवीनुसार मीठ घालून घेते. तर पहा ग्रेव्ही शिजल्यानंतर कमी होणार आहे, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतात घाला, कमी प्रमाणात मीठ घालायचं. म्हणजे आत्ता जी आपली ग्रेव्ही आहे ना ती जवळपास अर्धी होईल, त्यानुसारच मीठ घालायचं आहे आपल्याला. आता झाकण ठेवून छान उकळी काढून घेऊया. गॅस मीडियम करते, झाकण ठेवते म्हणजे पटकनी उकळी येईल. तोपर्यंत याचं काय करायचं ते पाहूया. पहा यामध्ये मी अजूनपर्यंत मीठ घातलं नव्हतं. मीठ लगेच घालायचं नाही, जर तुम्ही लवकर मीठ घातलं तर हे बॅटर पातळ होणार हळूहळू, त्यामुळे मीठ लगेच घालायचं नाही. आता मी मीठ घातले. आपण रवा फुलण्यासाठी थोडा वेळ हे बॅटर साईडला असं ठेवून दिलं होतं. मीठ घालून छान फेटून घेतलं. त्यानंतरनं अशा पद्धतीने एक चाळण घ्यायची आणि पहा इथे मी तेल घेतले आणि ते छान असं चाळणीला लावून घेते. एकसारखं ना सगळीकडनं हे तेल लावून घ्यायचं. पहा अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित असं तेलाने कोट करून घेतले. पहा आता काय करूया, ही ग्रेव्ही पहा आपली छान अशी उकळली गेली आहे. गॅस मी थोडा बारीक करते आता आणि ही चाळण यावरती ठेवून घेते.
चाळण ठेवली की लगेचच आपण जे पीठ तयार करून ठेवलं होतं ना त्याचे असे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मोठे मोठे सुद्धा करू शकता, पण असे लहान असेल ना तर मग ते खायला सुद्धा छान वाटतात. बरं, हे वडे तयार झाल्यानंतर दुप्पट फुलतात, त्यामुळे असे जरा जागा ठेवा साईडनी आणि छोटे छोटेच घालून घ्या. चाळणीमध्ये संपूर्ण पीठ मी अशा पद्धतीने घालून घेतलं. आता पहा, झाकण काढूया. एक 3 मिनटं मी मीडियम फ्लेमवरती असंच ठेवून दिलेलं. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला 3 मिनटं हे छान शिजवून घ्यायचे. हे लगेच शिजलं जातं, आपल्याला नंतर ग्रेव्हीतसुद्धा शिजवायचे, फक्त ते असं घट्ट होईपर्यंत आपल्याला वाफ काढून घ्यायची असते. तर एक 3 मिनटात व्यवस्थित असं पहा सेट झालेलं आहे ते. आता मी हे स्पूनने असं काढून घेते, सहज निघतं, अजिबात चिटकून वगैरे बसत नाही. अशा पद्धतीने पहा यामध्ये मी हे घालून घेतलं. कोणाचाही विश्वास बसणार नाही की ही बटाट्याची भाजी आहे. तुमचा तरी बसेल का? जर मी आत्ता म्हटलं, तुम्ही सगळी प्रोसेस पाहिली तरी पहा ही भाजी पाहिल्यावरती कोणीच म्हणणार नाही की अरे ही बटाट्याची भाजी आहे. एवढी छान होते, खायलासुद्धा खूप मस्त लागते. पहा, आपण ज्यावेळेस हे वडे यामध्ये घालतो ना त्यानंतरनं कमीत कमी 3-4 मिनटं ही ग्रेव्ही अगदी बारीक गॅसवरती छान होऊन द्यायची, म्हणजे आपण जे वडे घातलेत त्याच्या आतपर्यंत मसाला व्यवस्थित मुरला जातो. आता वरतून थोडी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. अप्रतिम अशी पनीरलाही मागे सारेल ना अशी ही भाजी तयार झाली. त्यातनं तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एक्स्ट्राचे काजू किंवा मग मगजबी वगैरे सुद्धा घालू शकता वाटतेवेळी वाटणामध्ये. आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेऊया. यापूर्वी अशा पद्धतीने भाजी तुम्ही कधीच केली नसेल, एकदम नवीन रेसिपी आहे, त्यामुळे नक्की आजच अशी करून पहा. केल्यानंतर तुम्हाला आवडणारच आहे. आणि जर तुम्ही सोमवारला कांदा वगैरे खात नसाल, कांदा लसूण, तर यामध्ये आपण जो परतताना कांदा घातलाय ना तो घालू नका. अद्रक लसणाच्या पेस्टऐवजी फक्त अद्रकची पेस्ट घाला आणि सेम ही भाजी करून पहा, तुम्हा सगळ्यांना नक्कीच आवडेल. पहा, सोमवारी काहीतरी वेगळं वेगळं करायचं असतं, नेहमीच पनीर वगैरे किती करणार, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. मस्त अशी चमचमीत आपली ही भाजी तयार झाली. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेलाचं प्रमाण कमी ठेवू शकता बरं का. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. उद्या भेटूया पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.